उद्या दुपारच्या जेवणासाठी काहीतरी पौष्टिक बनवायचं म्हणून मी आदल्या दिवशी रात्रीच ही थोडी तयारी करून ठेवली होती. तर इथे मी एक वाटी कुळीत म्हणजेच हुलगा घेतलेला आहे. हे पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत एकदम व्यवस्थित असं भिजतं हे. यातलं आता मी पाणी काढून टाकते आणि हे परत एकदा थोडंसं स्वच्छ धुवून घेते. हे कुळीत आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवतोय. एक मस्त फ्रेश मसाला आपण यासाठी बनवणार आहे. मस्त चविष्ट असं बनवून तयार होतो. इथे मी दोन चमचे धणे घेतलेले आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या देखील यामध्ये घालायच्या आहेत. आता हे आपल्याला पाणी न घालता छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. मस्त फ्रेश असा मसाला बनवून तयार होतो. इथे मी हा बनवून घेतलाय, थोडासा जाडसर असाच आहे. आता हा मी मसाला काढून घेते कारण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अजून कुळीत बारीक करायचे आहेत. भिजवलेलं जे कुळीत आहे हे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये, हे भिजलेलं आहे त्यामुळे पटकन बारीक होतो. जास्त याची पेस्ट बनवायची नाहीये. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला जाडसर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण पाहताय हे जे कुळीत आहे हे खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे असं मस्त काहीतरी चमचमीत मुलांना बनवून दिलं तर त्यांना नक्कीच आवडेल. इथे मी दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. हे अजून पौष्टिक होण्यासाठी हे कुळीत मी या लोखंडी कढईमध्ये बनवतीये. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक लाल सुकी मिरची घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे तेलामध्येच, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जे दोन मोठे कांदे कट करून घेतले होते आपण ते कांदे यामध्ये घालायचे आहेत. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत हाय फ्लेमवरती हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा इथे कलर बदललाय, मस्त असा कांद्याचा गोल्डन कलर आलाय. यामध्ये आता आपण जो फ्रेश मसाला बनवलाय तो घालायचा आणि छान तेल सुटेपर्यंत यामध्ये एखाद मिनिट हा मसाला परतून घ्यायचा आहे. अप्रतिम याचा सुवास येतोय, मस्त असा मसाला हा मी इथे परतून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये बारीक केलेलं कुळीत घालून घ्यायचंय. एखाद मिनिट हे आपल्याला लो हीटवरती यामध्ये परतून घ्यायचंय. सुरुवातीला हे पॅनला चिकटतं पण काहीच टेन्शन नाही, नंतर ते निघतं पाणी घातल्यानंतर. एखाद मिनिट फक्त यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचंय या मसाल्यामध्ये. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचंय.
थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे कारण याला शिजायला थोडासा अजून वेळ लागणार आहे. मग जसं जसं शिजेल तसं तसं याला अजून दाटसरपणा येतो, त्यामुळे सुरुवातीला मी यामध्ये थोडं जास्ती पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक केलेलं कुळीथ आपण इथे वापरलं आहे, त्यामुळे पाणी घातल्यानंतर याला गुठळ्या दिसण्याची शक्यता असू शकते, पण हे जसं जसं शिजत जाईल तसं तसं याच्या गुठळ्या मोडतात, त्यामुळे हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता आपल्याला शिजवून द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटे. याला एक उकळी आली की गॅसची हीट कमी करायची आणि कमी गॅसवरतीच हे आपल्याला शिजवून द्यायचं आहे. हे शिजतंय तोपर्यंत आपण याच्यासोबत मस्त झणझणीत असा पौष्टिक असा एक ठेचा बनवतोय. त्यासाठी इथे मी एक कप मोड आलेले मूग घेतलेत, साधे भिजवलेले मूग घेतलेत तरी चालेल, माझ्याकडे होते मोड आलेले म्हणून मी ते घेतलेत. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे, थोडंसं मोठं मीठ घातलंय मी, कोथिंबीर घालायची आणि हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. मोठ्या मिठामुळे छान चव पण येते आणि पटकन हे ठेचलं जातं. हे आता मस्त असं मी ठेचून घेतेय. जर तुम्हाला ठेचायचं नसेल तर मिक्सरला पण तुम्ही हे फिरवून घेऊ शकता, पण ठेचून केलेल्या या ठेच्याची चव अप्रतिम अशी लागते, त्यामुळे मी इथे ठेचून बनवतीये. पौष्टिक आणि झणझणीत असा हा आपला ठेचा तयार आहे. इथे आपण पाहू शकताय. हा अजून आपण शिजवणार आहोत, पण त्या अगोदर आमटी शिजतीये तोपर्यंत इथे मी मस्त गरमागरम अशी भाकरी बनवून घेतीये. झणझणीत ठेचा आणि ही हुलग्याची आमटी याच्यासोबत भाकरीच पाहिजे, त्यासाठी इथे मी मस्त पातळशी भाकरी बनवून घेतीये. तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशाच मस्त मस्त recipe आपल्या चॅनेलवरती येत असतात आणि अशा छोट्या छोट्या recipe किंवा काही फोटोज असतील किंवा काही छोटे मोठे अपडेट्स असतील तर ते तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला मिळतील. तर माझ्या इंस्टाग्राम पेजची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ती फॉलो करू शकता. कुळीत शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण हे आपण मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे याची आमटी देखील मस्त होते आणि आमटी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये शिजते. गरमागरम आपली भाकरी तयार आहे. आता या तव्यामध्येच आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. असं भरपूर खेळून आल्यानंतर मस्त आईच्या हातची गरमागरम भाकरी, त्याचा पापुद्रा काढून त्याच्यावरती भरपूर लावलेलं तूप आणि मीठ असं रोल करून तुम्ही कधी खाल्लंय का? मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या तर या आठवणी आहेतच लहानपणीच्या, अजून काही तुमच्या लहानपणीच्या अशा आठवणी आहेत का? मला कमेंट करून नक्की सांगा. मला तरी असं वाटतंय असे सगळेच असतील की ज्यांनी अशी मस्त आईच्या हातची गरमागरम भाकरी, तूप, मीठ रोल करून खाल्लंच असेल.
तुमच्या आईच्या हातचा कुठला असा पदार्थ आहे जो तुम्हाला अजूनही आवडतो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरी भाजून झालेल्या गरम तव्यामध्येच आपल्याला फक्त एक चमचा तेल घालायचं आहे, तेल जास्त घालायचं नाही आहे. हिंग घालायचं आहे त्यामध्ये पाव चमचा आणि ठेचून घेतलेला मुगाचा ठेचा घालायचा आहे. हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याच्यावरती फक्त पाण्याचा थोडासा शिंतोडा द्यायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून हे दोन ते तीन मिनिटे याला आपल्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. याला आपल्याला जास्ती शिजवण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त दोन मिनिटे लो हीटवरती एक वाफ काढून घ्यायची, नंतर दोन मिनिटांनी झाकण काढायचं, थोडंसं परतून घ्यायचं. आता मी याचा गॅस बंद करते. भाकरीसोबत मस्त हा ठेचा लागतो, कुठल्याही भाजीची आमटीची गरज लागत नाही, नुसता हा ठेचा असला तरी चालतो. आता इथे मस्त असं कुळीतची ही आमटी आपली शिजली आहे. इथे आपण पाहू शकताय छान अशी दाटसर झाली आहे, मिळून आली आहे. वरून मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. यामध्ये जो आपण फ्रेश मसाला वापरलेला आहे त्याच्यामुळे अप्रतिम अशी या आमटीला चव येते. कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा पौष्टिक बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हुलग्याची आमटी जास्ती आवडली का मुगाचा ठेचा जास्ती आवडला हे देखील मला कमेंट करून सांगा. फक्त जर ठेचा तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर ठेच्यामध्ये थोडंसं कच्चं तेल घालायचं, मस्त असं भाकरीसोबत ठेचा लागतो. किंवा ठेचा, दही आणि भाकरी मस्त बेस्ट असं कॉम्बिनेशन आहे. कसा वाटला आजचा तुम्हाला हा पौष्टिक बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त मेनूमध्ये. धन्यवाद.